टाळी वाजवा. हो, आपुलिया हिता जोसे जागता, धन्य माता पिता तयाचिया, पुढी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त समय प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवे करताना निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चार चरणांचा भौतिकांच्या परिचयाचा उत्कृष्ट असा अभंग आज मी कीर्तन रूपी सेवे करताना निवडलेला आहे. विठाला विठाला. हो, सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, ज्या ते ज्ञानोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्र भूमी आणि या महाराष्ट्र भूमीमध्ये असणार आपलं छोटंसं हे श्री क्षेत्र देवी मांडळ गाव. या गावामध्ये भगवंताच्या कृपेने व साधू संतांच्या आशीर्वादाने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह अतिशय सुंदर असं भव्य दिव्य स्वरूपाचे नियोजन सर्व गावकरी मंडळींनी केलं. आणि माझ्या कीर्तनासाठी उपस्थित असणारे पहिल्या वर्षीपासून तर पंचेचाळीस वर्षेपर्यंत ज्यांनी आपला अखंड हरिनाम चालत आहे, विठ्ठल बाबा तारे असतील, तसेच आमचे भगवान बाबा असतील, पोपट दादू असतील, अशी गोड अशी मृदुंगाची साथ देत आहे, ज्ञानेश्वर महाराज असतील आणि माझे गुरुबंधू ओम महाराज कराडे असतील, यमंशू महाराज असतील, कृष्णा महाराज असतील, यश महाराज असतील आणि तुम्ही सर्व भजनी मंडळ, तुम्हा सर्वांचं, तुम्ही सर्व मायबाप श्रोते, तुम्हा सर्वांचं एकत्रित कारणाने माझ्या कीर्तनाला लाभलेलं सौंदर्य. विठाला विठाला. हो, अभंगाचा सरळ अर्थ जर पाहिला ना, महाराज म्हणतात आपुल्या त्या ठिकाणी जो कोणी जागा आहे अशा व्यक्तीला धन्यता न देता त्याच्या माता पित्याला धन्यता देतात. धन्य माता पिता तयाचिया. दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात अशा कोणामध्ये जन्माला जो कोणी येतं ती कन्या असो की पुत्र अथवा मुलगा असो की मुलगी, त्याचा आनंद फक्त देवालाच वाटत असतो. पुढी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात अशा कोणामध्ये जन्माला आलेली ते श्रीमद भगवत गीता भागवत कथा कीर्तन श्रवण करतात आणि सतत भगवंताचं नामचिंतन करतात. गीता भागवत करीते श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे.
महाराज म्हणतात अशा व्यक्ती सेवा मला घडावी. त्या अभंगाचं शेवटचं चरण, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. अभंगाचा सरळ भाव तर तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. अभंगाचा अर्थ हा असेल असा माझा आग्रह नाही. जसे पक्षी आपुले आपल्या क्षमतेनुसार आकाशामध्ये भरारी घेतात, तसंच मी माझ्या बुद्धीच्या क्षमतेनुसार तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. विठाला विठाला. हो, अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय मुलांच्या आई वडिलांना धन्यता देतात. मग पहिला प्रश्न असा निर्माण होतो की असे पुत्र कोण, तर ते महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी राजे. छत्रपती शिवाजी राजांनी स्वतःचं दारुष्ट रक्त होऊन दिल्लीच्या तख्त्यापर्यंत स्वराज्याची स्थापना केली आहे ना, ते छत्रपती शिवाजी महाराज हे नाव तालुक्यापुरतेच नाही, ऐका ऐका ऐका, जिल्ह्यापुरतेच नाही, महाराष्ट्रापुरतेच नव्हे, तर भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत, मातीच्या कणा कणापर्यंत माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं नाव आहे. तर का त्यांचे आई वडील पुण्यवान आहे म्हणून
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी.
राणे.
तुझ बीजा पोटी, तुझ बीजा पोटी, तुझ बीजा पोटी, तुझ बीजा पोटी.
फळे सारा गोवाटी, फळे सारा गोवाटी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.